श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका सेवेकरी ताईंचा आहे आणि ताई सांगतात की मी खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे. तर माझी एक नात आहे, ती अवघी चार वर्षाची असेल. तर चार वर्षाची माझी नात आहे आणि तिचं नाव रुई आहे. तर तिला जन्मताच ओपन हार्टचा त्रास होता, म्हणजे तिच्या हृदयाला छिद्र होतं आणि त्या छिद्रामुळे तिच्या शुद्ध रक्त आणि अशुद्ध रक्त हे एकत्र होत होतं आणि त्याच्यामुळे तिला खूप त्रास होत होत होता. आणि आम्ही तिला पुण्यामध्ये तिच्यावरती विलाज सुरू केले होते. विलाज सुरू केल्याच्यानंतर डॉक्टरांनी ऑपरेशन करून आपण हे व्यवस्थित करू असं सांगितलं होतं. त्याच्यामुळं मग आम्ही ऑपरेशन करण्याचं ठरवलं आणि त्याच्या अगोदर आम्ही दिंडोरीला जाऊन गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्यायचा असं आमच्या मनात आलं. आम्ही दिंडोरीला गेलो आणि गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेतला. त्यावेळेस माऊलींनी सांगितलं की तुम्ही एवढ्याशा जीवाची कापाकापी करू नका, आपण बिना ऑपरेशनचंही याच्यावर इलाज करू शकतो आणि तुमच्याकडे जर जास्त पैसे झाले असेल, तुमच्याकडे दोन तीन लाख रुपये जास्त झाले असेल तर ते तुम्ही तिच्या नावावर टाका बँकेमध्ये, त्याचा तुम्हाला कधीही उपयोग होईल. असं सांगितल्यानंतर माऊलींनी आम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप दिला आणि तिच्या डोक्यावर ललिता सहस्रनाम स्तोत्र करा असं सांगितलं. आणि मग आम्ही घरी आलो. पण आमच्या पुढे मोठा प्रश्न होता की आपण अध्यात्म करायचं की विज्ञान, ह्या दोन्हींवर विश्वास आमचा बसेना. शेवटी आम्ही ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला आणि ऑपरेशन करण्यासाठी आम्ही पुण्याला गेलो. आणि पुण्याला गेल्याच्या नंतर मग डॉक्टरांनी सांगितलं, आम्हाला तारीख वगैरे दिली आणि आम्ही ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. तरी पण पुन्हा माझ्या एकदा मनात आलं की आपण माऊलींचा आशीर्वाद घेऊया आणि मग आम्ही पुन्हा दिंडोरीला गेलो आणि माऊलींचा आशीर्वाद घेतला. माऊलींचा आशीर्वाद घेतल्याच्या नंतर माऊलीने आम्हाला त्यावेळेस सांगितलं की हे ऑपरेशन होणारच नाही, पण जर हो होतच असेल तर त्यांनी आम्हाला एक मंत्र दिला आणि नारळ दिलं. नारळ ते म्हटले की हिच्या उशाशी राहू दे हे नारळ. आणि असं म्हणून आम्ही घरी आम्ही वापस आलो. वापस आल्याच्या नंतर ऑपरेशनची तारीख ठरली आणि आदल्या दिवशी आम्ही ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्याच्या नंतर तिच्या पुन्हा टेस्ट केल्या आणि टेस्ट केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आले. रिपोर्ट आल्याच्या नंतर दोन डॉक्टरांमध्ये चर्चा सुरू झाली होती आणि त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावर आम्हाला वेगळं काहीतरी दिसत होतं, आश्चर्य दिसत होतं. आणि ते डॉक्टर म्हणत होते, ओ my God, हे क्या हो रहा है, असं ते ते आपसात बोलत होते. आम्हाला खूप भीती वाटली, आता नेमका डॉक्टर काय सांगणार आहे असं आम्हाला वाटत होतं. डॉक्टर आमच्या जवळ आले आणि सांगितलं की मागच्या वेळेस जितकं तिच्या हृदयाला छिद्र होतं ते खूप क कमी प्रमाणात राहिलं आहे, आता फक्त पन्नास टक्केच राहिलं आहे आणि आता ऑपरेशन करायचीही आपल्याला काही गरज नाही, आपण गोळ्या औषधं घेऊन देखील हे बरं करू शकतो. आम्हाला खूप आश्चर्य वाटलं, कारण आम्ही ऑपरेशन करण्यासाठी गेलो होतो आणि आमचं ऑपरेशन कॅन्सल झालं होतं. हे केवळ आम्हाला स्वामी कृपेमुळं आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे शक्य झालं आहे. आम्ही दोघांचेही खूप आभार मानले, कारण अशक्य ही शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.